नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम spardha pariksha rajyashatra या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस ची उद्दिष्टे घेणार आहोत. हा भाग दोन आहे. पहिल्या भागामध्ये सात उद्दिष्टे आपण घेतलेली आहेत. या भागामध्ये उर्वरित उद्दिष्टे घेणार आहोत. या व्यतिरिक्त या शैक्षणिक धोरणामध्ये असंख्य बाबी आहेत, परंतु सुरुवातीला हे धोरण समजून येण्यासाठी कमीत कमी आपल्याला हे उद्दिष्टे काय आहेत, हे धोरण काय आहे हे समजून येण्यासाठी या संक्षिप्त स्वरूपामध्ये काही बाबी आपण घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस या अंतर्गत प्रचाराचा पार्ट आहे हे लक्षात असू द्या, कारण आपल्या सर्वांपर्यंत हे धोरण जावं, विद्यार्थ्यांना या धोरणामधून आपल्याला कोणते फायदे होणार आहेत हे माहिती व्हावेत. त्याचबरोबर समाजामध्ये समाजाचं सुद्धा लोकशिक्षण या संपूर्ण उद्दिष्टांच्या माध्यमातून व्हावं हा भाग यामागचा आहे. मुख्यत्वे करून जे विद्यार्थी या सर्व परीक्षामध्ये किंवा परीक्षाच्या तयारीमध्ये गुंतलेले असतात अशा वेळेला येणाऱ्या कालखंडामध्ये कोणत्या गोष्टी सुधारणेच्या दृष्टीने आपल्या समोर आहेत त्या गोष्टी माहीत व्हाव्यात, म्हणून विद्यार्थ्यांना या धोरणाची माहिती व्हावी त्यासाठी या उद्दिष्टांच्या माध्यमातून या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची माहिती आपल्यापर्यंत घेऊन आलेलो आहोत. पहिल्या भागामध्ये आपण बऱ्याचशा उद्दिष्टांची चर्चा केलेली आहे. दुसऱ्या भागामध्ये त्या अनुषंगाने येणाऱ्या सर्व बाबींची सुद्धा आपण चर्चा करणारच आहोत. मात्र त्यासाठी हे दोनही व्हिडिओ तुम्हाला पाहणं अत्यंत गरजेचं आहे. त्याचबरोबर या चॅनलवर जे वेगवेगळे शैक्षणिक स्वरूपाचे व्हिडिओ असतात ते सुद्धा तुम्हाला पाहणे अत्यंत गरजेचं आहे, कारण आपण राज्यशास्त्र आणि स्पर्धा परीक्षा हे जरी आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव असलं तरीही त्याचबरोबर सर्व गोष्टी ज्या की शैक्षणिक निगडीत आहेत या सर्व बाबी देण्याचा प्रयत्न या चॅनल अंतर्गत करत असतो. त्यासाठीच हे चॅनल सर्वप्रथम सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, आलेलं बेल आयकॉन प्रेस करून घ्यायचं आहे. सर्व विद्यार्थी मित्रांना तुम्हाला हे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस ची उद्दिष्टे घेऊन जायची आहेत आणि विद्यार्थ्यांपर्यंत घेऊन गेल्याच्या नंतर यांचा प्रचार सुद्धा करावायचा आहे आणि कॉमेंटच्या माध्यमातून तुम्हाला तुमचं फीडबॅक म्हणजेच तुमच्या मताची नोंद सुद्धा करायची आहे. म्हणजे आमच्यापर्यंत तुमचे काही प्रश्न येतील जे की तुमच्या प्रश्नांची उत्तरे आम्ही आमच्या पद्धतीने देण्याचा प्रयत्न करू, जे की या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाशी सुसंगत आणि त्या ड्राफ्टप्रमाणे असतील हे लक्षात असू द्या. त्यासाठीच हा संपूर्ण व्हिडिओ आपण तयार केलेला आहे.
सर्वप्रथम आपल्याला या शैक्षणिक धोरणाची उद्दिष्टे माहीत झाल्याच्या नंतर मग आपण या धोरणाला कसे सामोरं जाणार जाणार आहोत हे सुद्धा आपल्याला समजून येणार आहे. त्यासाठीच विद्यार्थ्यांच्या पातळीवर हा जनजागृतीचा कार्यक्रम आहे, ज्याला कनेक्ट असं म्हटलेलं आहे. कारण की तुमच्यापर्यंत जो कार्यक्रम हा कनेक्ट होत नाही तोपर्यंत तुम्हाला या धोरणाची माहिती सुद्धा होणार नाही. भविष्यामध्ये आपल्या शैक्षणिक बाबींच्या संदर्भात कोणते बदल होणार आहेत, कोणत्या गोष्टीला आपण सामोरे जाणार आहोत, कोणत्या पद्धतीचं शिक्षण आपल्याला मिळणार आहे, या सर्व बाबींची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून म्हणजेच या राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसच्या उद्दिष्टांच्या माध्यमातून तुम्हाला होणार आहे. त्यासाठी एकानंतर एक आपण मुद्दे घेतलेले आहेत. पहिल्या व्हिडिओमध्ये आपण सात मुद्दे घेतलेले आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आठवा जो काही मुद्दा आहे तो त्याच व्हिडिओचा दुसरा पार्ट आहे, म्हणजेच आठवा मुद्दा पुढील पद्धतीचा आहे. कारण या उद्दिष्टमध्ये म्हणजेच या शैक्षणिक धोरणामध्ये जे उद्दिष्ट विद्यार्थ्यासमोर ठेवलेले आहेत ते पुढील पद्धतीचे आहेत. त्यामध्ये घोकंपट्टी, पाठांतर, कॉपी या गोष्टी शिक्षणामधून हद्दपार झाल्या पाहिजेत अशा पद्धतीचा संकेत तुमच्यासाठी दिलेला आहे. म्हणजे जे विद्यार्थी घोकंपट्टी करून गुण मिळवतात, जे विद्यार्थी पाठांतर करून गुण मिळवतात, जे विद्यार्थी कॉपी करून गुण मिळवतात, म्हणजेच शिक्षणाचा दर्जा जो काही आहे तो दर्जा अशा गोष्टीमुळे खालावला जातो. हा दर्जा निश्चित उंचावण्यासाठी या धोरणामध्ये प्रयत्न होणार आहेत आणि या प्रयत्नाच्या माध्यमातूनच अशा पद्धतीचं उद्दिष्ट ठेवण्यात आलेलं आहे. म्हणजे या सर्व गोष्टी आता नवीन शैक्षणिक धोरणामध्ये हद्दपार होणार आहेत हे लक्षात पाहिजे. म्हणजे हे आठव्या क्रमांकाचं उद्दिष्ट या शैक्षणिक धोरणाचं आहे हे लक्षात घ्या. नंबर नववा जो काही मुद्दा आहे, नववा जे काही उद्दिष्ट आहे ते पुढील पद्धतीचं आहे. कला, वाणिज्य व विज्ञान या क्षेत्रांचा मेळ शिक्षणातून घालता आला पाहिजे. म्हणजेच ज्या दृष्टीने आपण आर्ट्स, कॉमर्स आणि सायन्स अशा स्ट्रीमच्या माध्यमातून जे काही आपण शिक्षण घेत असतो त्या शिक्षणामध्ये या ज्या काही शाखा आहेत या शाखांचा मेळ सध्या ज्या पद्धतीनं घातला जातो याच्या पुढील बाजू म्हणजेच याचा पुढचं जे काही वर्जन आहे, पुढचा जो काही विचार आहे तो विचार या नवीन शैक्षणिक धोरणामध्ये केलेला आहे की या शाखा एकत्रितपणे कशा पद्धतीनं अभ्यासल्या जाऊ शकतात. पूर्वीच्या कालखंडामध्ये ज्या पद्धतीनं शिक्षण पद्धतीमध्ये वेगवेगळे विषय एकाच ठिकाणी शिकवले जायचे, त्यांची आवड, त्यांची कुवत म्हणजेच विद्यार्थ्याच्या दृष्टीनं त्यांचा जो काही कल आहे तो लक्षात घेऊन सर्व काही गोष्टी केल्या जायच्या. त्याच पद्धतीनं नवीन शैक्षणिक धोरणामध्ये या सर्व गोष्टी ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
म्हणजेच हे एक उद्दिष्ट कला, विज्ञान आणि वाणिज्य या शाखांचा मेळ घालण्याचा जो काही प्रयत्न आहे तो प्रयत्न नवीन म्हणजेच राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस मध्ये उद्दिष्ट्यामध्ये ठेवण्यात आलेला आहे, हे लक्षात घ्या. नंबर नेक्स्ट जे काही उद्दिष्ट आहे ते आहे दहा क्रमांकाचं उद्दिष्ट, विद्यार्थ्यांची असुरक्षिततेची भावना दूर करून त्यांना विश्वासात घेणारे शिक्षण. आज जी काही विद्यार्थ्यांना शिक्षणानंतर अविश्वासाचे जे काही वातावरण निर्माण होतं किंवा जी भावना निर्माण होते, म्हणजेच विद्यार्थ्याला विश्वासात घेऊन आपण असं पाहतो की विद्यार्थ्याची मानसिकता कोणती आहे, विद्यार्थी कशा पद्धतीने शिकू पाहत आहे, हा विचार जो की काही कालखंडापर्यंत शिक्षणामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने आपण घेत असतो, मात्र तोच शिक्षणामध्ये पुढे घेत असताना त्याचा विचार झाल्याचं दिसून येत नाही. हाच भाग लक्षात घेऊन या शैक्षणिक धोरणामध्ये हा बदल किंवा हे उद्दिष्ट ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. विद्यार्थ्यांची असुरक्षिततेची भावना दूर करायची आहे आणि त्यांना विश्वासात घेणारे शिक्षण त्यांना दिले जाणार आहे. म्हणजेच एखाद्या गोष्टीचं ज्ञान विद्यार्थ्यांना घेतल्याच्या नंतर त्याला असा कॉन्फिडन्स निर्माण व्हावा की जेणेकरून या शिक्षणाच्या माध्यमातून आपण आपल्या पायावर उभं राहू शकू आणि त्या माध्यमातून जीवनामध्ये चांगल्यात चांगला नागरिक बनू, चांगला विद्यार्थी बनू, अशा पद्धतीचं शिक्षण या येणाऱ्या धोरणामध्ये दिलं जाणार आहे. त्यासाठी सर्व विद्यार्थ्यांनी या सर्व बाबी लक्षात घ्याव्यात. त्या लक्षात घेत असताना या गोष्टी आपल्या परिसरामध्ये सुद्धा या सर्व गोष्टींचा प्रचार करावा. हायर एज्युकेशनमध्ये या सर्व गोष्टी अपेक्षित असतात आणि त्यासाठीच विद्यार्थ्यांनी हे शैक्षणिक धोरणाची जी काही उद्दिष्टे आहेत ते उद्दिष्टे समजून घेणे आवश्यक आहे. समजून घेत असताना या सर्व गोष्टी लक्षात ठेवणे आणि त्यांचा प्रचार करणे आवश्यक आहे. आम्ही आमच्या पद्धतीने म्हणजे जे कोणी शिक्षक तुम्हाला शिकवत असतात ते तर त्यांच्या पद्धतीने तुम्हाला सांगतीलच, परंतु त्याचबरोबर या शैक्षणिक पद्धतीमध्ये विद्यार्थ्यापर्यंत कसं जाता येईल, त्यांना या धोरणाची उद्दिष्टे कसे सांगता येईल, हे प्रत्येक पातळीवर आता प्रयत्न होणार आहेत. मात्र ते आपण लक्षात घेणं सुद्धा आवश्यक आहे. भविष्यामध्ये येणाऱ्या पिढ्यांना कशा पद्धतीचं शिक्षण मिळणार आहे, त्या माध्यमातून कशा पद्धतीच्या गोष्टी आपल्याला शिकावायच्या आहेत, या सर्व गोष्टींचा बोध अशा उद्दिष्टांच्या माध्यमातून तुम्हाला होणार आहे. त्यासाठीच तुम्ही या सर्व गोष्टी लक्षात घ्यायला पाहिजे. नेक्स्ट जे काही उद्दिष्ट आहे ते आहे अकरा नंबरचा, विद्यार्थ्यांच्या जगण्यासाठी उपयोगी कौशल्यावर आधारित शिक्षण. म्हणजेच आपण जे काही जीवन जगत असतो त्या जीवन जगण्यामध्ये आपल्याला निश्चित काही रोजगाराच्या संधी उपलब्ध व्हाव्या लागतात.
त्यामुळे आपल्या जीवनाला स्थिरता येण्याचा प्रयत्न होतो. असा स्थिरतेचा प्रयत्न जर पाहिजे असेल तर मग प्रत्येक विद्यार्थ्याला कौशल्यावर आधारित शिक्षण दिलं गेलं पाहिजे. अशा पद्धतीचं धोरण या शैक्षणिक धोरणाच्या माध्यमातून ठेवण्याचा प्रयत्न झालेला आहे. त्यासाठी आपण विचार करायचा की आपण आपली आवड आणि आपली निवड, आपली जी काही कुवत आहे ती कोणता कल दर्शविते हे साधारण आपल्याला जर लक्षात आलं तर निश्चित या शैक्षणिक धोरणाच्या माध्यमातून आपल्याला नवनवीन संधी सापना सापडणार आहेत आणि त्या संधीच्या माध्यमातून आपल्या विकासाबरोबर आपण आपल्या राष्ट्राचा विकास सुद्धा करू शकणार आहे. कारण की जोपर्यंत आपण अशा सर्व गोष्टी समजून घेत नाही तोपर्यंत या सर्व गोष्टी सुद्धा आपल्याला येणे क्रमपात्र ठरते. म्हणजेच या समजून घेतलेल्या गोष्टी आपल्याला पुढे नेण्यासाठी यांचा उपयोग होणार आहे, हेही लक्षात घ्या. नंबर बाराचा जो काही मुद्दा आहे तो आहे विद्यार्थ्यांच्या मानसिकतेचा विचार करून शिक्षण दिले जाणार आहे. की विद्यार्थ्यांची मानसिकता कशा स्वरूपाची आहे. मग आपण पाहतो की काही विद्यार्थ्यांमध्ये एखाद्या गोष्टीमध्ये काही त्यांना आवडच नसते, परंतु आई वडिलांची इच्छा किंवा इतर कुणाची तरी इच्छा त्यामुळे ते अशा शिक्षणाकडे ढकलले जातात, लोटले जातात. कालांतराने त्यांना त्या गोष्टीमध्ये आवड नसल्यामुळे ते त्या संपूर्ण शिक्षण प्रक्रियेमधून बाहेर पडतात. म्हणजेच त्याला आपण ड्रॉप आउट असं म्हणतो की शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये कुठल्याही वेळी तुम्ही ड्रॉप आउट होणे हे जसं वाईट आहे त्याच पद्धतीनं समाजामध्ये सुद्धा अशा ड्रॉपआउटचा परिणाम दुष्परिणाम होण्याची शक्यता असते. कारण तुम्हाला तुमच्या निर्धारित जीवनामध्ये काही गोष्टी जर चांगल्या शिकता आल्या तर त्या देण्याचं काम अशा या शैक्षणिक धोरणाच्या माध्यमातून होणार आहे. म्हणजेच आपण असं पाहतो की त्याची जी काही आवड आणि जी काही कुवत आहे ती कुवत लक्षात घेऊन अशा पद्धतीचं शिक्षण येणाऱ्या कालखंडात आपल्याला मिळणार आहे. त्यासाठीच हा उपयोग किंवा हा भाग आपण लक्षात घ्यावा. तो भाग जर लक्षात घेतला तर निश्चित या उद्दिष्टांचा चांगल्या पद्धतीचा वापर आपल्या जीवनामध्ये होईल, ते समजून सुद्धा येतील. नेक्स्टचा जो काही पार्ट आहे तो अशा पद्धतीचा आहे की नैसर्गिक कुवत, आवड यावर आधारित शिक्षण. आपण पाहतो की जी विद्यार्थ्यांची नैसर्गिक भावना असते, पहा आपण ज्यावेळेस शिकत असतो त्यावेळेला आपल्याकडे काही कौशल्य सुद्धा असतात. काही विद्यार्थी काही चांगलं चित्र काढतात, काही विद्यार्थी चांगलं भाषण करतात, काही विद्यार्थी चांगला निबंध लिहित असतात आणि हे सर्व शिक्षकाला माहीत असते की कोणता विद्यार्थी काय करतो. म्हणजेच एखाद्या विद्यार्थ्याचा कल कुणीकडे आहे याची जाणीव जर त्याची प्रायमरी स्टेजला जर जाणीव झाली तर त्याचा वापर किंवा त्याचा उपयोग त्याच्या जीवनामध्ये चांगल्या पद्धतीचा होऊ शकतो आणि असाच उपयोग व्हावा त्यासाठी अशाच पद्धतीचं उद्दिष्ट या शैक्षणिक धोरणामध्ये ठेवण्याचा प्रयत्न झालेला आहे. म्हणजे तुमची जी काही नैसर्गिक आवड आहे की नैस आपण पाहतो की नैसर्गिकरित्या आपण काही गोष्टीकडे आपोआपच अट्रॅक्ट होतो. हे अट्रॅक्ट होणे आणि त्या माध्यमातूनच त्याला जर चांगलं शिक्षण मिळत गेलं तर निश्चितच तो चांगल्यात चांगल्या यशापर्यंत जाऊ शकतो. आणि हीच गोष्ट लक्षात घेऊन या राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसच्या उद्दिष्टामध्ये ही सुद्धा बाब आपण प्रकर्षानं लक्षात घेणं आवश्यक आहे. म्हणजेच हे धोरण समजून येण्यासाठी अशा सर्व गोष्टी आपल्याला लक्षात घेतल्या आणि जर यांचा प्रचार करत गेलो तर मात्र आपल्याला आपल्या निवडीला कशा पद्धतीचे जे काही धुमारे फुटणार आहेत, कशा पद्धतीच्या संधीच मिळणार आहेत हे सुद्धा आपल्याला समजून येणार आहे. ही गोष्ट विद्यार्थी दशेमध्येच आवश्यक आहे. त्याचबरोबर पालकांना सुद्धा अशा गोष्टी समजणं वेळेच्या वेळी आवश्यक आहे. जर वेळ निघून गेली आणि जर आपण कुठेतरी अंधारामध्ये चाचपडत राहिलो तर त्याचा गंभीर परिणाम आपल्या शिक्षणावर होत असतो, आपल्या भविष्यावर होत असतो. ते होऊ नये याच्यासाठीच नवीन शिक्षण धोरणामध्ये या सर्व गोष्टीची काळजी घेण्याचा प्रयत्न झालेला आहे आणि अशाच पद्धतीचं धोरण किंवा ती उद्दिष्ट तुमच्यासमोर घेऊन आपण या ठिकाणी आलेलो आहे, जे की तुम्हाला समजण्यासाठी सोपे व्हावेत या दृष्टीने या कमीत कमी मुद्द्यामध्ये या धोरणाची उद्दिष्टे तुमच्यासमोर ठेवलेली आहेत. याचा प्रचार मात्र आपल्या सर्वांना करायचा हे लक्षात असू द्या. शेवटचा जो काही मुद्दा आहे आजचा तो म्हणजे एकविसाव्या शतकातील आव्हाने पेलू शकणारे शिक्षण. की आज आपण असं बोलतो की एकविसाव्या शतकामध्ये जवळपास आपण या प्रायमरी दोन दशकांचा जरी कालखंड लोटलेला असेल तर भविष्यामध्ये वेगवेगळे बदल आता जागतिक पातळीवर येऊ घातलेले आहेत. ते बदल शिक्षणाच्या माध्यमातून प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत पोहोचावेत आणि या एकविसाव्या शतकातील शिक्षणाला आपल्या भारतातील विद्यार्थी सुद्धा तेवढ्याच पद्धतीने तेवढ्याच ताकदीने सामोरे जावेत आणि उच्चतम अशा पद्धतीचं यश कौशल्याच्या माध्यमातून त्यांनी हासिल करावं अशा पद्धतीचा दृष्टिकोन या राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसच्या उद्दिष्टामध्ये ठेवण्यात आलेला आहे, हे लक्षात असू द्या. आपण ह्या सर्व उद्दिष्टांचा विचार थोडक्यामध्ये जरी केलेला असला, याच्या व्यतिरिक्त असंख्य बाबी ज्या की आपल्याला प्रत्यक्ष शिक्षणाच्या माध्यमातून येणाऱ्या शैक्षणिक वर्षा वर्षापासून सामोरे जायचं आहे आणि हे सामोरे जात असताना आपल्या सर्वांना याचं स्वागत करत असताना या सर्व गोष्टी समजून सुद्धा घ्यायच्या आहेत. म्हणजेच आपल्याला या गोष्टी समजल्या की आपल्याला निर्णय घेण्याला सुद्धा चांगल्यात चांगला वाव राहील, वेळ मिळेल आणि त्या वेळेचा उपयोग विद्यार्थी दशेमध्येच आपल्याला होईल, जेणेकरून जागतिक पातळीच्या स्पर्धेमध्ये आपला विद्यार्थी म्हणजेच भारतीय विद्यार्थी टिकू शकेल एवढी काळजी या शैक्षणिक धोरणामध्ये घेण्याचा प्रयत्न झालेला आहे. त्यासाठीच आपल्या सर्वांचा असा प्रयत्न पाहिजे की या राष्ट्रीय कामामध्ये तुम्ही, मी, आपण संपूर्ण समाज एकत्रित होऊन याचा प्रचार आणि प्रसार करून या संपूर्ण गोष्टींचे येणाऱ्या पिढीसाठी चांगल्यात चांगली फळे निर्माण करून त्यांचा उपयोग करून घेण्याची क्षप क्षमता आपण सर्वांनी निर्माण करावायची आहे, हे लक्षात असू द्या. म्हणजेच येणाऱ्या पिढीचा जो काही विकास आहे तो विकास या शैक्षणिक धोरणाच्या माध्यमातून ठरणार आहे. त्यासाठी अशा सर्व गोष्टी आपण या spardha pariksha rajyashatra यूट्यूब चॅनल अंतर्गत देत असतो आणि या देत असताना या राष्ट्रीय कार्यात सुद्धा सहभागी होत असतो. आजच्या या व्हिडिओमध्ये म्हणजेच पहिला एक पार्ट आणि हा भाग दोन अशा दोन व्हिडिओमध्ये या राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसच्या उद्दिष्टांचा भाग पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे. याच्या अगोदरचा एक व्हिडिओ आणि हा व्हिडिओ त्यासाठीच पाहणे आवश्यक आहे. तो पाहत असताना अशा पद्धतीने म्हणजे आपल्या मेथडप्रमाणे तुम्ही अशा एक एक पद्धतीच्या पुढे जाऊन या सर्व गोष्टी समजून घ्याव्यात. म्हणजेच बोर्ड रायटिंग या मेथडच्या माध्यमातून एक स्क्रीनशॉट जर तुम्ही घेतला तर या संपूर्ण गोष्टी तुमच्या समोर सदोदित राहतील आणि त्याचा उपयोग भविष्यामध्ये म्हणजेच या संपूर्ण चांगल्यात चांगल्या गोष्टीचा प्रचार करण्यासाठी होईल. त्यासाठीच या spardha pariksha rajyashatra यूट्यूब चॅनलवर तुम्हाला कलेक्ट करायचं आहे. सर्व विद्यार्थी मित्रांना तुम्हाला हे चॅनल शेअर करायचं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एवढा भाग पुरे आहे. धन्यवाद.